शारदा फिल्म्स प्रोडक्शन आणि मंगलाष्टका रिटर्न्स या सिनेमाच्या संपूर्ण टीमच्या वतीने आज उपस्थित असलेल्या सगळ्या माध्यमांचं माध्यमांच्या प्रतिनिधींचं मी मनःपूर्वक स्वागत करते. सुलट प्रेमाची ही उलट गोष्ट तेवीस मे रोजी चित्रपटगृहात दाखल होते खरी. वीर कुमार शहा यांची निर्मिती असलेला आणि योगेश भोसले यांचं दिग्दर्शन असलेला हा सिनेमा नेमकं आपल्याला काय सांगणार आहे आणि यातून आपल्याला काय पाहायला मिळणार आहे याची हलकीशी कल्पना आपल्याला टीजरच्या माध्यमातून तर आलेलीच आहे, पण ही हलकीशी कल्पना नको आहे, आम्हाला थोडीशी जास्त कल्पना या सिनेमाबद्दल हवी आहे, जेणेकरून आम्ही तेवीस मेला चित्रपटगृहात जाऊन हा सिनेमा का पाहावा हे आम्हाला कळेल. म्हणजेच या सिनेमाचा ट्रेलर आपल्याला पाहणं खूप गरजेचं आहे आणि आजचा समारंभ हाच आहे. मंगलाष्टका रिटर्न्स या सिनेमाचा ट्रेलर लॉन्च सोहळा आणि म्युझिक लॉन्च सोहळा आज इथे संपन्न होणार आहे. त्यासाठी पुन्हा एकदा उपस्थित सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. खरं तर आजच्या कार्यक्रमाला आपल्याला एक प्रमुख उपस्थिती लाभणार होती, जी अपेक्षित होती, ती म्हणजेच महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांचे सरचिटणीस, चित्रपट कर्मचारी संघटना मनसे यांचे अध्यक्ष माननीय अमेय खोपकरजी, जे आजच्या आपल्या कार्यक्रमाला अपेक्षित होते, परंतु काही कारणास्तव खरं तर त्यांची थोडीशी तब्येत खराब झाल्यामुळे ते आज इथे उपस्थित राहू शकले नाहीयेत, पण त्यांनी त्यांच्या शुभेच्छा या संपूर्ण टीमसाठी इथपर्यंत पोहोचवलेल्या आहेत. मनापासून ते आपल्या सगळ्यासोबत या संपूर्ण टीमच्या सोबत आहेत. सो त्यांच्या शुभेच्छांसकट आपण आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करूया, कारण शो मस्ट गो ऑन हे आपल्या इंडस्ट्रीचं ब्रीदवाक्य आहे. सो सुरुवात करते सगळ्यात आधी या सिनेमाची मुहूर्तमेढ ज्यांच्यामुळे खरं तर रोवली गेली असं आपण म्हणूयात. सगळा डोलारा सांभाळायचं म्हटलं की पाठीशी एक खंबीर असा निर्माता लागतो, तो म्हणजेच या सिनेमाचे निर्माते शारदा फिल्म प्रोडक्शनचे वीर कुमार शहा यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. मी सरांना इथे येण्याची विनंती करते.
सोपे प्रश्न विचारा.
सो <laughs> अवघड काम करून झालेलं आहे. सो खूप सोपा प्रश्न माझा पहिला तर असा आहे, आपण या सिनेसृष्टीमध्ये आहातच, पण मला वाटतं हा विषय नेमका याच विषयाला आपण निर्माते म्हणून पाठीशी उभं राहायचं हे कसं ठरवलात? कारण टीजर पाहिल्यानंतर माझ्या लक्षात आलंय की हा विषय खूप वेगळा आहे, कारण जोड्या जुळवण्याचं काम बरे बरेचसे निर्माते करतात, बरेचसे दिग्दर्शक करतात, पण घटस्फोटाची ही कहाणी जरा मनोरंजक वाटतीये.
हाही विषय माझ्यासमोर घेऊन आले म्हणजे आमचे दिग्दर्शक योगेश भोसले. योगेश भोसलेने हा विषय माझ्यासमोर आणला की एक सर चांगली स्क्रिप्ट आहे आणि सध्याच्या विषयाला अनुषंगाने आहे की हा विषय फार महत्त्वाचा आहे आजच्या काळामध्ये. म्हणलं काय सांगा सरांनी मला एक वन लाईन स्टोरी सांगितली की अलीकडच्या याच्यामध्ये लोक घटस्फोट का घेतात लवकर, स्वतःच्या इगोमुळं वगैरे, आणि हा कन्सेप्ट आपल्याला ह्या ह्याच्यातून माध्यमातून लोकांसमोर मांडायचा आहे, म्हणून ही कल्पना त्यांनी मला सुचवली. मग म्हणलं गो अहेड, आपण करूया हा पिक्चर. मग ॲक्च्युली काय होतं, आता सध्याच्या परिस्थितीमध्ये काय होतं, ल- घटस्फोट इझिली होतो, लग्न होण्यासाठी उशीर लागतो. बघा तुम्ही, लग्न जर तुम्ही ठरवायला गेला, मुलाचा असो किंवा मुलीचा असो, आज वेळ फार लागतो, पण घटस्फोट तडकाफडकी होतोय. जे जेणेकरून ह्या गोष्टी कमी व्हाव्यात, वृत्ती जी लोकांच्यामध्ये झालेली आहे ती कमी प्रमाणात कमी व्हावी म्हणून आम्ही हा पिक्चर ॲक्च्युली काढलेला आहे. आता ह्यातून लोकांना एक चांगलं हे दिलं आम्ही प्रबोधन, त्यातनं मिळालं तर चांगलंच आहे.
ज्यांनी जे घ्यायचं ते खरं तर यातून घेतीलच, पण मला वाटतं की अतिशय एंटरटेनिंग माध्यमातून तुम्ही हा मेसेज सगळ्यांपर्यंत पोहोचवणार आहात. आणखी एक प्रश्न सर मला आपल्याला विचारायचा आहे, ते म्हणजे या सिनेमाच्या पूर्ण प्रोसेसमध्ये हे सगळं चित्रीकरण सुरू असताना किंवा याचं पोस्ट सुरू असताना या पूर्ण प्रवासामध्ये काही अडचणी आल्या का, किंवा कधी असं वाटलं का की अरे बापरे,
फक्त आले आधी कोरोनामुळे आली होती, कारण इनिशियली आम्ही वन डेचं शूटिंग केलं आणि त्यावेळेस कोरोना चालू झाला, म्हणजे त्यावेळेस शूटिंग बंद पडलं. त्यानंतर त्या ह्या मूवीचं शूटिंग जवळजवळ दोन वर्षांनी चालू झालं, कारण मध्यंतरी मग आम्ही एक वन मध्यंतरी एक पिक्चर केला आम्ही वन फोर थ्री, त्याचे पण डायरेक्टर योगेश भोसलेच होते आणि तो पिक्चर रिलीज झाल्यानंतर मग त्या यात अडकलो आम्ही. मग नंतर तो पिक्चर रिलीज झाल्यानंतर मग ह्या पिक्चरचं आम्ही शूटिंग केलं.
खऱ्या अर्थाने रिटर्न्स आले तुम्ही, म्हणजे मंगलाष्टका रिटर्न्स खरं तर करोनानंतर झालं असं पण म्हणूयात.
राहिलेलं
जसं की आता सरांनी अनेकदा उल्लेख केलेला आहे की या सिनेमाचे दिग्दर्शक या सिनेमाची कथा घेऊन त्यांच्याकडे आले किंवा हा सिनेमा त्यांना करायचा होता. सो फार वेळ न घालवता या सिनेमाचे दिग्दर्शक योगेश भोसले मी यांना स्टेजवर येण्याची विनंती करते. जोरदार टाळ्यांनी त्यांचंही स्वागत करूयात.
पण अजून एक गोष्ट मला सांगायची की जसं मला यांनी साथ दिली तशीच मला ह्या पिक्चर पूर्ण करण्यामध्ये अजून एका माणसाने साथ दिली पूर्ण, ते आहेत विक्रमन, आमचे एडिटर यश विक्रमन.
प्लीज सर. अरे वा,
तर त्यांचे फार मी आभारी आहे की आणि हे स्टेजवर मला सांगायला हे होतं की खरंच म्हणजे हा पिक्चर जेवढा ह्यांनी करण्यामध्ये हे केला तेवढाच त्यांनी पण मला हे दिले हेल्प.
क्या बात आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत या सिनेमाचे संकलक विक्रम यांच्यासाठी. यानंतर मी वळते या सिनेमाचे दिग्दर्शक योगेश भोसले यांच्याकडे. आता सरांनी सांगितलं आपण स्वतः अप्रोच झाला होता या सिनेमासाठी, मध्येही एक सिनेमा करण्यात आला, त्यामुळे थोडासा खंड पडला आणि मग पुन्हा आपण या सिनेमाकडे वळलो. सो हा सिनेमा पूर्णत्वाकडे न्यायचंच हे जे एक ठरलेलं होतं किंवा ते जे ध्येय होतं त्याबद्दल काय सांगाल?
अ, सर्वात अगोदर मी सर्व वेळेत वेळ काढून या चित्रपटाच्या ट्रेलर लॉन्च आणि म्युझिक लॉन्चला आलात त्यासाठी मी thank you म्हणेल. Because of हा प्रवास खूप वेगळा प्रवास आहे. एकतर पावसाचा प्रवास, सर्व कलाकार, आमच्या सरांचं वय नसताना एवढी धावपळ, तर सर्वात अगोदर मला असं वाटतं शहा सरांसाठी एकदा टाळ्या झाल्या पाहिजे, त्यांच्याशिवाय हा चित्रपट अपूर्ण आहे. आणि राहिली गोष्ट फिल्मची, हा चित्रपट करणं का गरजेचं होतं? चित्रपट करत असताना गोष्ट डोक्यात माझ्या अशी आली की ही फिल्म होणं यासाठी गरजेचं आहे. मुळात मी अनमॅरिड आहे, पण माझे जे काही फ्रेंड सर्कल आहे नाईंटी पर्सेंट मॅरिड आहे. तर जसं जसं ते मला बो बोलायचे की योगेश यार तू लग्न कर, लग्नाच्या नंतरच्या खूप वेगळ्या फिलिंग्स असतात. मी म्हटलं ठीक आहे, अगोदर तुझं पाहतो सहा महिने, त्यानंतर विचार करतो. आणि जसं जसं मग मला भेटायचे त्या दहा मुलां दहा मित्रांपैकी नऊ मित्र म्हणतात की नको रे लग्न नको करूस. म्हणजे ठीक आहे, प्रत्येकाची एक वे लग्नाची किंवा राहण्याची कॉन्सेप्ट वेगळी, व्याख्या वेगळी आहे, पण ते करत असताना एक नाजूक नात्यामधनं जे काय तुम्ही दूर जाता ते असंच नाजूक नातं नसतं, ते त्याच्या पाठीमागे एक भावना असतात आणि त्या तुम्ही एवढ्या इझिली घेताय. तर या अनुषंगानं हा जो चित्रपट शंभरपैकी पाच लोकांचाही घटस्फोट न होता ते पुन्हा जर आले सोबत तर आम्ही म्हणाल की आमचा तो एक जो काही हां प्रवास आणि जे काय प्रयत्न होता तो कुठेतरी यश आहे.
यश आहे.
Correct, thank you.
आणखी एक प्रश्न, सुलट प्रेमाची उलट गोष्ट ही टॅगलाईन कुणाला सुचली आणि याच्या मागची गंमत काय?
योगेश थोडं पुढे या, योगेश पुढे या, थोडं थोडं पुढे या, थोडं पुढे सरका.
खरं सांगायचं म्हणजे माझं काम या चित्रपटासाठी एकच सांगता येईल. चित्रपट करत असताना मी एक दिग्दर्शक म्हटलं की एक हिडन व्यक्ती असतो, पर्सनॅलिटी, फक्त त्याला जी काही गोष्ट दाखवतो आपण ते पडद्यावरती समजते काय क्रिएटिव्हिटी. जशी गोष्ट मला ऑन पेपरला भेटली लिहून एका रायटरकडने, तर मग त्या लेखकानं जे लिहिले ते दाखवण्याचा मी प्रयत्न केला, पण त्यांनाही टॅगलाईन मी सुचवली गोष्ट सांगत असताना की एक नातं आहे पण नातं दाखवतंय, पण ते नातं कशा पद्धतीनं दाखवतंय. लग्न तर सगळ्यांचंच होतं, पण ते लग्न झाल्यानंतर जो घटस्फोट आहे तो लग्नाच्या पद्धतीनं झाला पाहिजे. मग ते जेव्हा होणार आहे सुलट प्रेमाची उलट गोष्ट, मग ती उलट गोष्ट कुठली ते याच्यामध्ये ती चांगली कशी झाली पाहिजे तर सुलट पद्धतीनं, तर तो हा मेसेज आहे.
क्या बात है, खरंच कमाल आहे. टॅगलाईन ऐकून तरी मला वाटतंय की नक्कीच हा प्रवास इंटरेस्टिंग असणार आहे आणि ही सुलट प्रेमाची उलट गोष्ट आम्ही तेवीस मे रोजी चित्रपटगृहात पाहूच. पण आत्ताच जसं वीरकुमार शहाजी यांनी उल्लेख केला की या सगळ्या प्रवासात त्यांना खरंच काही लोक खूप महत्त्वाचे भेटले ज्यांच्यामुळे हा प्रवास सुखकर झाला. मला वाटतं काही त्या व्यक्ती आहेत ज्यांचा आजच्या दिवशी आजच्या निमित्ताने आपण इथे सत्कार करणार आहोत. आणि सर्वप्रथम मी विनंती करते वीरकुमार शहाजी यांना की त्यांनी या सिनेमाचे दिग्दर्शक योगेश भोसले यांचा सत्कार करावा.
एक मिनिट, एक मिनिट, नाही नाही, एक मिनिट, ते हे आणा की शाल आणा की सरांना शाल. नाही नाही, एक गुच्छ, एक समीर सरांना शाल देऊन.
एक मिनिट.
यानंतर आणखी एक व्यक्ती ज्यांचं नाव मगाशी स्वतः सरांनीच इथे घेतलेलं ते म्हणजे या सिनेमाचे संकलक एस विक्रमन यांनाही मी स्टेजवर येण्याची विनंती करते आणि विनंती करते वीरकुमार शहाजी यांना त्यांचाही सत्कार इथे व्हावा. एस विक्रमन या सिनेमाचे संकलक, जोरदार टाळ्यांनी त्यांचंही इथे स्वागत करूया.
यानंतर विनंती करते या सिनेमाचे संगीत ह्याची धुरा ज्यांनी सांभाळली आहे ते म्हणजेच पी शंकरम यांनीही स्टेजवर यावं. जोरदार टाळ्या त्यांच्यासाठीही. या सिनेमातील चार गाणी आज आपण इथे पाहणार आहोत. सिनेमाचे संगीत दिग्दर्शक पी शंकरम, thank you. यानंतर विनंती करते I focus स्टुडिओचे राज यांनी देखील स्टेजवर यावं. प्रणीत वायकर जे, जे या सिनेमाचे फिल्मास्त्र स्टुडिओच्या वतीने या सिनेमाचे वितरक म्हणून जबाबदारी सांभाळतायत, त्यांचाही इथे सत्कार केला जातोय. यानंतर विनंती करते आज आपल्याला आजच्या या कार्यक्रमाला शुभचिंतक आणि शुभेच्छुक म्हणून जे लाभलेले आहेत ते म्हणजेच अतुल पाटीलजी आणि यतीन सांगळे यांनी देखील स्टेजवर यावे. जोरदार टाळ्यांनी त्यांचंही स्वागत करूया. खरं तर सिनेमा आणि सिनेमावरती आपल्याला पडद्यावर दिसणारे कलाकार, पडद्याच्या मागे असणारे कलाकार यांच्या व्यतिरिक्त सोबतीने उभे राहणारी काही माणसं असतात, स्नेही असतात. ते सोबत असले की हा प्रवास जास्त चांगला होत असतो, आणखी सुखकर होतो. त्यासोबतच या सिनेमातील आणखी एक कलाकार प्रसन्ना केतकर यांनाही मी विनंती करते त्यांनी स्टेजवर यावं. जोरदार टाळ्यांनी त्यांच्यासाठी इथे त्यांचं स्वागत करूया. Thank you, thank you so much. खरं सांगू तर खरं तर आजचा सोहळा हा ट्रेलर लॉन्च आणि म्युझिक लॉन्चचा आहे, पण अतिशय गोड आणि चांगले असे निर्माते या सिनेमाला लाभलेले आहेत. असा या सिनेमातील कलाकार, सिनेमाचे दिग्दर्शक हे सगळे खरं तर आपलंच कुटुंब आहे, पण तरीही त्यांचा आवर्जून सत्कार करणं, ते आपल्या पाठीशी उभे आहेत हे सांगणं आणि तेही प्रमोशनच्या टप्प्यावर, ही खरंच खूप गोड गोष्ट आहे, खूप चांगली गोष्ट आहे. आणि मी मनापासून सर तुम्हाला शुभेच्छाही देते आणि आपला हा प्रवास असाच छान होत राहू देत. आणि वळूयात आजच्या आपल्या खऱ्या कार्यक्रमाकडे. Thank you so much sir, please be seated. यानंतर आपण थोड्या वेळाने ट्रेलर लॉन्चकडे जाणार आहोत. तत्पूर्वी सिनेमातील चार खास गाणी आपल्या सगळ्यांच्या भेटीला इथे येत आहेत. सो फार वेळ न घेता या सिनेमातलं खास संगीत आपल्या सगळ्याच्या साक्षीने इथे आपण लॉन्च करतोय. मंगलाष्टका रिटर्न्स तेवीस मे रोजी चित्रपटगृहात दाखल होणारा हा सिनेमा, याची खास गाणी आपण इथे सगळे पाहूयात. Please lights off.